Palghar लोकसभेच्या निवडणूक रणसंग्रामास आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. पालघरमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. बहुजन विकास आघाडीनेही प्रचारास सुरुवात केली आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकुर यांनी मतदारसंघात चौक सभा घेण्यावर भर दिला आहे. नुकतंच आजारपणातून बरे झालेले हितेंद्र ठाकुर आता मतदारसंघात चौका चौकात नागरिकांशी संवाद साधताना दिसत आहेत. त्यांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेत आहेत. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकुर स्वतः मैदानामध्ये उतरलेले आहेत. गावागावात जाऊन त्यांनी आज वसईच्या या परिसरातून सभा घेण्यास सुरुवात केली. एव्हरशाईन, वाकडपाडा, सतीवली, चिंचोटी, कमन, पोमन, नायगाव, जुचंद्र, मालझीपाडा, चंद्रपाडा, परेरानगर या जागोजागी त्यांचं स्वागत होत आहे. नागरिकांनी आपल्या समस्या त्यांच्यापुढे मांडल्या. नागरिकांना ठाकूर यांनी आश्वासन दिले, राजेश पाटील यांना बहुमताने निवडून द्या, तुमच्या सगळ्या समस्या सोडवणार लोकनेते हितेंद्र ठाकूर.
ते कमी त्याच्या पैशाच्या बाबतीमध्ये चिंता करू नका. गावच्या कामाच्या ह्याच्यामध्ये पैसे हा आड येणार नाही. मला आज लोकसभेच्या करता मी मतं मागायला नाही, उद्याला विधानसभेकरता येणार आहे, परवाला ग्रामपंचायती करता येईल, पंचायत समिती करता येईल, जिल्हा परिषद. 5 वर्ष आम्हाला यायचं असतं, त्याच्यामुळे खोटी आश्वासनं देऊन मला चालत नाही. दुसरे येतात, खोटी आश्वासनं देतात आणि जातात. तर तसा प्रकार निदान माझ्याबरोबर नसतो, कारण का मला पाचही वर्ष कोणती ना कोणती निवडणूक लढायची असते. कधी जिल्हा परिषद, कधी पंचायत समिती, कधी ग्रामपंचायत, कधी आमचा आमदारकी, कधी खासदारकी, कधी महानगरपालिका. मग 5 वर्ष हे कार्यक्रम चालू असतात. त्याच्यामुळे मी बोलतो ते जबाबदारीने बोलतो आणि आपुलकीने बोलतो. त्यामुळे मी तुमच्याकडे मतं नाही, तुम्ही जोर मारणारच, मला माहिती आहे. आपली शेती आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे. आपला एक खासदार बळीराम जाधव आपण निवडून दिलेले. आता दुर्दैवाने एक मध्ये लाट आली, आपले खासदार पडले. काही महिन्यांनी, वर्षांनी.